पुण्यात चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण पुण्यात आता गुन्हेगारी वाढताना दिसते, ड्रग्ज प्रकरण वाढताना दिसतंय. Pune हॉटेल ड्रग्ज प्रकरणात आठ जणांविरोधात आरो-, आरो-, आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. ड्रग्ज, अ, व्हिडिओचीही चौकशी सुरू असल्याचं Pune पोलीस उपायुक्त संदीप गिल यांनी माहिती दिलेली आहे. थोड्याच वेळापूर्वी त्यांची पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली आहे.
जे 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 व्हिडिओ आपल्याला अ, त्यामध्ये दिसते, व्हिडिओचा पार्ट म्हणून दिसते, त्याबद्दल ते इन्व्हेस्टिगेशन सध्या चालू आहे. हे जे लोकांना आता अटक करण्यात आलेलं आहे त्या लोकांकडून तीच विचारपूस चालू आहे की नेमके ते व्हिडिओमध्ये दिसणारे माणूस कोण आहे, त्याचे आम्ही लीडमध्ये आहोत आणि जसाही तो आमच्या ताब्यात आले त्याच्याकडून अधिक विचारपूस करून असा असे प्रकारचे जे काही पुरावे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले आहे, त्या ठिकाणी आम्ही पंचनामा केला होता, त्यांना पण सुद्धा आम्ही सील करून सीए तपासणीसाठी पाठविणार आहे.